नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत डाळिंब प्लॉटवरती आलेलो आहे. अतिशय उत्कृष्ट असा हा डाळिंब प्लॉट. या ठिकाणी शेतकरी अरविंद तनपुरे, राहणार भडीशेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर तेलकटचे काही डाग या ठिकाणी आपल्याला मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये दिसले होते. त्यानंतर आपण या प्लॉटला स्टेप ग्रो ऑर्गॅनिक या कंपनी का कंपनीचं रॅनकॉल एक ग्रॅम आणि सुडो फोर्स एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण या बागेला फवारणी केली होती. अतिशय उत्कृष्ट असा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. कोणत्याही प्रकारचं तेलकटचा प्रादुर्भाव त्याच्यानंतर वाढलेला नाही, डाग नाही, एकदम क्लीन अशी या ठिकाणी हा एक हजार झाडाचा प्लॉट. झाडावर अतिशय लोड असला तरीही झाडामध्ये कोणत्याही प्रकारचा विकनेसपणा, साईजला प्रॉब्लेम नाही आहे. हा नव्वद दिवसाचा प्लॉट या ठिकाणी आपण पाहतोय. तरी ड्रीपद्वारेही आपण या प्लॉटला स्टेप ग्रो ऑर्गॅनिक कंपनीचं व्यायाम तसेच झाडामध्ये ताकद वाढावी यासाठी आपण रिच पेक म्हणजे पोटॅश बॅक्टेरिया या ठिकाणी आपण दिलेले आहेत. तरी शेतकऱ्यांना माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्या ढगाळ आणि पावसाच्या वातावरणामध्ये सुडोफोर्स एक ग्रॅम आणि रॅनकॉल एक ग्रॅम असं दोन्ही एकत्र प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून बागेला फवारणी करावी. धन्यवाद.